हे येड्या गबाळ्याचं काम नव्हे, आम्ही मर्द आहोत, मर्दाचं काम. आमदार संभाजीराव पाटील यांचा आमदार अमित देशमुख यांच्यावर निशाणा. हे येड्या गबाळ्याचं काम नव्हे, आम्ही मर्द आहोत. विकास करण्यासाठी आणि विजयी जल्लोष साजरा करण्यासाठी त्याला मर्द लागतो. हे बाभळगावच्या नेत्यांना इशारा असल्याचा माजी मंत्री आमदार संभाजीराव पाटील निलंगेकर यांनी माजी मंत्री आमदार अमित देशमुख यांच्यावर आयोजित निलंगा येथे अलोट सभेला संबोधित करताना निशाणा साधला. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हे लातूर जिल्हा दौऱ्यावर असताना ते म्हणाले की, लाडक्या बहिणींना देवेंद्र फडणवीस सरकार हे गिफ्ट देणार असून लखपती दिदी योजनेच्या माध्यमातून बसल्या घरी लाडक्या बहिणींना काम मिळणार असून त्याला सरकारकडून 1 लाख रुपये स्वतःच्या पायावर उभे राहण्यासाठी सरकार लाडक्या बहिणींसाठी मोठी मदत करणार असून सरकार दिल्लीपासून गल्लीपर्यंत भाजपचाच राहील आणि निलंगा नगरपालिकाच नव्हे तर लातूर महानगरपालिकेवर भाजपचाच झेंडा विजयी फडकणार असल्याचा विश्वास माजी मंत्री आमदार संभाजीराव पाटील निलंगेकर यांनी व्यक्त केला आहे.
लखपती दिदी ही योजना माननीय देवेंद्रजींनी आज आपल्या उदगीरच्या कार्यक्रमामध्ये सांगितली. आम्हाला येणाऱ्या काळामध्ये बहिणींना लखपती बनवायचंय, ती योजना आपण त्या ठिकाणी खाली ग्रामीणपर्यंत लागवणार की त्याच्या माध्यमातून बहिणीला स्वतःचा रोजगार, उद्योग निर्माण करायला आणि स्वतःच्या हिमतीवर उभा टाकण्यासाठी 1 लाख रुपये सरकारच्या माध्यमातून मिळतात. हे पैसे आम्ही त्या ठिकाणी देणार आहे.
आपण सांगितलं की हे येड्या गबाळाचं काम आहे, हे मर्दाचं काम आहे, कुणालाही धरू आपण हे सांगितलं.
ते बाबळगावला.
आता ही विजयची सभा समजायची?
नाही, ह्या आशीर्वादाची सभा आहे, जनतेचा आशीर्वाद घेण्यासाठीची सभा आहे.
2016मध्ये ही सभा आपण इथे घेतली होती त्यांच्यासमोर.
जी. जी.
तर त्यावेळेस विजय निश्चित झाला होता. आता कसं पाहता तुम्ही?
निश्चितपणे विजय आहे, चांगल्या ह्याने जनतेचा आशीर्वाद आहे आणि विनम्रतेने आम्ही हा विजय स्वीकारणार आहे.
येणाऱ्या काळामध्ये लाडक्या बहिणीसाठी जे आपण सांगितलं त्या त्या पद्धती आपण कशा पद्धतीने त्यांच्या समोर जाणार आहात आणि त्यांना कशा पद्धतीने योजना राबवून देणार आहात?
नाही, निश्चितपणे आता लाडक्या बहिणीची जी योजना आहे, जसं आम्ही काँग्रेसवाले म्हणत होते ही योजना बंद करणार, आम्ही योजना कुठं बंद केली? एक वर्ष झालं, 23 तारखेला आमचं सरकार येऊन एक वर्ष झाले, आज योजना चालू आहे आणि भविष्यात देखील त्याच्यामध्ये वाढ करण्याची भूमिका सरकारने घेतलेली आहे.
आपण मुख्यमंत्र्यांनी कमीत कमी 8-10 वेळेस त्यांचं नाव घेतलं. येणाऱ्या काळामध्ये निलंग्यामध्ये ज्यावेळेस सर्व तीन आमदार म्हणजे आपल्या उपस्थितीमध्ये दिला दिसत असताना आपल्याला मंत्रिपदाचा अनुमोदन किंवा ठराव एका दिवसात दिलेला आहे. येणाऱ्या काळात तो दिवस सोन्याचा येईल असं वाटतं?
नाही, हे बघा, मी एक कार्यकर्ता आहे. मी कोणत्या अपेक्षेने त्याच्यामध्ये जनतेच्या आशीर्वादाने आणि सर्वांच्या सहकार्यातून, आशीर्वादाने खूप काही मिळालेलं आहे. मी काय कोणत्या गोष्टी मंत्रीपद किंवा ह्या विचार करणारा कार्यकर्ता नाही आहे. आपल्याला जे दिलेली जबाबदारी, पक्षाने दिलेली जबाबदारी, जे कार्य आहे, ते पूर्ण ताकदीने मी ते कार्य करतो. आणि असं अपेक्षा ठेवून किंवा हे ठेवून तुम्ही मला जवळून पाहिलेलं आहे. मी मंत्री देखील होतो, मी कधी त्या मंत्रीच्या आविर्भावात राहिलो नाही. मी आमदार देखील आहे, पण मी कधी त्या ह्याच्यामध्ये राहत नाही. जे काही आपल्याला मिळतंय त्याला न्याय देण्याचं काम, प्रामाणिकपणे त्या गोष्टीशी राहणं हे माझ्यासारख्या कार्यकर्त्याचा मूळ स्वभाव आहे.
इच्छा इच्छा कार्यकर्त्याची पदाधिकारीची असताना सुद्धा आपण त्या विषयासाठी नाकार का देतो?
नाही, मी नाकार नाही देत. पक्षाला पक्ष योग्य योग्य टायमाला योग्य गोष्टी मिळतात.
जिल्ह्याचे सगळे आमदार तर आपल्या बाजूने आहेत.
अमिताभ बच्चन अमिताभ बच्चन म्हणतात ना, जो हुआ सो अच्छा हुआ, जो नहीं हुआ वो भी उससे अच्छा हुआ, क्योंकि जो हुआ वो आपके अच्छा हुआ जो आपके मन के हिसाब से हुआ, जो नहीं हुआ वो भगवान के इच्छे से नहीं हुआ, तो वो और भी अच्छा है. मग ज्यावेळेस व्हायचं ती गोष्ट चांगलीच होईल असं मला वाटतं.
शेवटचा प्रश्न, आपण म्हणले की लातूरचे देशमुखाच्या माध्यमातून आले, बाभुळगावच्या माध्यमातून बिस्किट जर ते नसतील तर मी त्यांना काही बोलणार नाही, त्याबद्दल बोलणार
नाही, मी कधीच बोललो नाही, आज देखील बोललो नाही, मी कधीच बोलत नाही. आणि मला वाटतं की मला त्याच्यावर बोलायचं देखील नाहीये. कुणी काहीतरी कर्तृत्व त्या ठिकाणी निर्माण कर, ज्याचं कर्तृत्व आहे त्यांनी काही गोष्टी काम करतंय, कार्य करतंय. आणि आपल्यावर जर कोण बोलत असेल, मला असं वाटतं की मी त्याला सकारात्मक पद्धतीने घेतो. कुणी टीका टिप्पणी करत असेल तर मी शोधत असतो की त्याच्यामध्ये माझ्याकडनं काय चुकलंय, त्याच्यात काय दुरुस्त करायचं आहे. मी अशाच पद्धतीने कोणती टीका आणि टिप्पणी घेतो. मी त्याच्यावर कधी मला राग वाटत नाही काय.
विजयचे गुलाल कोणासोबत? निलंगा नगरपालिकेचा विजयचा गुलाल कोणासोबत?
बाळासाहेब शिंगाडे.
अशाच नवनवीन ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच आमच्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि हो, बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.